जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अहमदनगर यांच्या निर्देशानुसार अहमदनगर शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये होणाऱ्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मध्ये मतदार जनजागृतीसाठी स्वीप नोडल अधिकारी तथा शिक्षणाधिकारी माध्यमिक अशोक कडूस यांच्या संकल्पनेतून तसेच शिक्षणाधिकारी प्राथमिक भास्कर पाटील यांच्या मार्गदर्शनातून अहमदनगर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाच्या वतीने जिल्ह्यातील शाळांमध्ये मतदार जनजागृतीच्या विविध उपक्रमांचा जागर लोकशाहीचा हा महोत्सव 20 ते 27 मार्च या कालावधीमध्ये साजरा होणार असून लाखोंच्या संख्येने मतदार जनजागृतीविषयी फोटो, व्हिडिओ, वृत्तपत्र कात्रणे, पोस्टर्स, बॅनर्स, लिंक्स आदी साहित्याच्या जगातील सर्वाधिक संकलनाचा मान मिळवण्याचा अहमदनगर जिल्हा स्वीप समितीचा मानस आहे. यासाठी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डसह अन्य जागतिक विश्वविक्रमांसाठी नामांकन दाखल करण्यात आले आहे. महोत्सवाचे नियोजन पुढील प्रमाणे: 20 मार्च मतदार जनजागृती शपथ घेणे आणि रांगोळी स्पर्धा, 21 मार्च चित्रकला स्पर्धा, 22 मार्च घोषवाक्य स्पर्धा आणि मतदार जनजागृतीपर गीत सादरीकरण, 23 मार्च रॅली शोभायात्रा, 26 मार्च नाटिका सादरीकरण, 27 मार्च भाषण स्पर्धा. यासाठी भाषणाचे विषय: 1. मतदान एक राष्ट्रीय कर्तव्य. 2. लोकशाही आणि मतदानाचा हक्क. 3. चला मतदानाला. 4. मतदार राजा जागा हो. 5. माझे आई वडील मतदानाला जाणारच. वरील कालावधीत सर्व उपक्रम आणि स्पर्धा शाळेमध्ये आयोजित करायचे असून स्पर्धांचे सर्व फोटो, व्हिडिओ, विविध लिंक्स, वृत्तपत्रांची कात्रणे यांचा अहवाल 1 एप्रिल 2024 पर्यंत 9002109003 या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवावा. शाळेचे शिक्षकांचे यूट्यूब चॅनेल अथवा social media अकाउंट असल्यास त्यावर आपले वरील विविध उपक्रम पोस्ट करताना स्वीप अहमदनगर हा हॅशटॅग वापरावा. शक्य झाल्यास विविध social media प्लॅटफॉर्मवर आपले उपक्रम लाईव्ह करून व्यवस्थित माहिती देखील द्यावी. प्रत्येक कलाकृतीवर स्पर्धकाचे स्वतःचे नाव, शाळेचे नाव, गाव, तालुका इत्यादी तपशील असणे बंधनकारक आहे. उपक्रमातील चित्र, मतदार जनजागृती शपथ, घोषवाक्य आणि मतदार जनजागृतीपर गीत तसेच हँडमेड सेल्फी पॉइंट या सर्व साहित्याचा वापर रॅली आणि शोभायात्रेसाठी करता येईल. विद्यार्थ्यांसाठी एक मतदार जनजागृतीपर शपथ देखील तयार करण्यात आली आहे. मी माझ्या भारताच्या लोकशाहीला वंदन करून अशी प्रतिज्ञा करतो, करते की येत्या एप्रिल मे महिन्यात होणाऱ्या लोकसभा निवडणूक 2024 मध्ये मी माझे आई वडील तसेच मतदानास पात्र असणारे नातेवाईक, शेजारी यांना 100% मतदान करावे असे मनापासून सांगणार आहे. कारण त्यांच्या मतदानात माझ्या भविष्याचे हित दडलेले असून अहमदनगर जिल्हा स्वीप समितीच्या मतदार जनजागृती उपक्रमात सहभागी होऊन मी ही प्रतिज्ञा करत आहे, असे या प्रतिज्ञेचे स्वरूप आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.